एक दोन गेल्याने पक्ष संपत नसतो. शेकापचे ठाम मतदार हीच आमची दौलत. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील. खालापूर तालुका आणि खोपोली शहर यांच्या संयुक्त विद्यमानातून खोपोलीत संवाद मेळाव्याचे आयोजन शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण व्हावे या दृष्टिकोनातून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असता कार्यकर्त्यांनीही या मेळाव्याला भरभरून प्रतिसाद दिला होता. मेळाव्याच्या सुरुवातीपासूनच कार्यकर्त्यांनी सभामंडप भरभरून गेला होता. रायगड जिल्ह्याची तोफ समजल्या जाणाऱ्या शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी कार्यकर्ते कित्येक दिवस उत्सुक असल्याने आज जयंत पाटील काय विचार मांडणार, कार्यकर्त्यांना कोणती नवसंजीवनी देणार याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले होते. जिल्ह्यात शेकाप संपला असे म्हणणाऱ्यांना सडेतोड उत्तर देत शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी तोफ डागत पक्षातील एक दोन गेले म्हणून काय पक्ष संपत नसतो असे वादळ अनेक वेळा आम्ही माघारी पाठवले आहेत. माझा मतदार माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मागील निवडणुकीत यश मिळाले नसले तरी मतदारांचा पाठिंबा कमी झाला नाही. शेकापाची मते कुठेही कमी झाली नाहीत हे स्पष्ट करीत खोपोलीत सध्या गाजत असलेल्या केटीएसपी मंडळाच्या मुद्द्याला हात घालत केटीएसपी अडचणीत असताना रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करून पुन्हा जीवन देण्याचे कार्य केले. मात्र सध्या क्षुल्लक कारणावरून संस्थेला बदनाम करण्याचे काम केले जात आहे. याला पत्रकारांनी आळा घालण्याचे काम केले पाहिजे. खोपोली शहर झपाट्याने वाढत आहे, मात्र खोपोलीकरांना अनेक सुविधा मिळत नाहीत. भविष्यात या खोपोलीकरांना शेकापच्या माध्यमातून सर्व सुविधा मिळवून देण्याचा संकल्प करू. महिलांनाही मागे न ठेवता पुढे आणण्याचे कार्य पुढे करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवीत गोर गरीब आणि कष्टकरी शेतकरी वर्गाला बल देण्याचे कार्य शेकापच्या माध्यमातून होणार आहे. यावेळी असे विचार सरचिटणीस जयंत पाटील यांनी मांडले. विधानसभा निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ काढण्यासाठी बदल करीत जिल्हा चिटणीसपदी सुरेश खैरे यांची निवड केल्यानंतर पहिल्याच मेळाव्याला कार्यकर्त्यांनी भरभरून प्रतिसाद दिल्याने सरचिटणीस जयंत पाटील यांनी आयोजकांचे कौतुक केले. या संवाद मेळाव्याला ज्येष्ठ नेते जयंत म्हात्रे, माजी आमदार बाळाराम पाटील, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, प्रीतम म्हात्रे, महिला आघाडीच्या मानसी म्हात्रे, युवा नेते अतुल म्हात्रे, देवा पाटील, तालुका चिटणीस किशोर पाटील, संतोष जंगम, श्याम कांबळे, माजी नगराध्यक्ष शिवानी जंगम, रवी रोकडे, उपसरपंच भूषण कडव, दिलीप पोरवाल यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आजचा मेळावा हा संवाद मेळावा आहे. कार्यकर्त्यांबरोबर आम्ही चर्चा करतो आहोत. पुन्हा याच्या गॅपमध्ये पक्षाचे प्रमुख नेते मंडळी प्रत्येक तालुक्यात येतील आणि पक्षामध्ये पुन्हा पुनर्गठन करून पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जास्तीत जास्त पदाधिकारी हे तरुण असतील आणि महिला आहे. महिला आघाडीचा आग्रह आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% महिलांचा सहभाग आहे आणि त्याच्यामध्ये संघटनेमध्ये पण 50% असावा अशी त्यांची मागणी आहे. ती मागणी त्याच्यामध्ये काहीतरी आम्ही विचार करू असं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे. आजचा पहिला दिवस आहे, 4 दिवस हा दौरा चालेल. प्रत्येक तालुक्यात जाऊन आम्ही चर्चा करणार आणि मागाहून एकत्र बसून पुढल्या या महिन्याच्या अखेरीस जिल्ह्यात पुन्हा कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात मेळावा होईल आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी निवडले जातात. आमची परंपरा आहे, 2 ऑगस्टला आम्ही पदाधिकारी नवीन निवडतो, पण यावेळेला अधिवेशन पंढरपूरला आम्ही त्याच दिवशी घेतल्यामुळे ते राहिलं, मध्ये निवडणुका आल्या म्हणून ते पुढे पुढे गेलं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातली आमची परंपरा आम्हाला कायम ठेवायची आहे. आणि मला वाटतं जे आम्ही आमचा पराभव झाला त्याच्यामध्ये मी सकाळपासून जवळजवळ हा चौथा तालुका करतो आहे, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चीड आहे, संताप आहे आणि जिद्दीने पुढे काम करण्याची त्यांची भूमिका मला दिसते आहे. अजून.